लाडक्या बहिणीने जे मतदान केलं, कालच आमची एकसष्ट म्हणजे सत्तावन्न आणि दुसरे चार एकसष्ट लोकांची मुंबईत बैठक झाली अ, मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या स- सोबत. आणि त्या बैठकीमध्ये सुद्धा सांगितलं साहेबांनी की लवकरच हे जे आता पंधराशे रुपये लाडक्या बहिणीचे दिले, त्याच्यात पुन्हा सहाशे रुपयाची भर टाकू आणि पंधरा सहा एकवीसशे रुपये लाडक्या बहिणीचे. आणि निरंतर तुम्हाला एक सांगा की केंद्रात ज्यांचं सरकार आहे, केंद्रात सगळा पैसा असते ना राज्याला, पण ज्यांचं केंद्रातच सरकार नाही त्यांचं सरकार येऊ नये. की महाराष्ट्रातली जनता खूप हुशार आहे. जनतेनं, महाराष्ट्रातल्या लोकांनी जे मतदान केलं महायुतीला, केंद्रात पाच वर्ष अं, महायुतीचं भाजपाचं गव्हर्नमेंट आहे, त्याच्यामुळंच निश्चितच आपल्याला अं, भर पडणार आहे. जे की आता काल चौदाशे ब्याण्णव कोटी रुपये शेतकऱ्यासाठी दिले अतिवृष्टी झालेल्या जिल्ह्यासाठी. आणि अं, जर दुसरं गव्हर्नमेंट इथं असतं तर एवढे पैसे निश्चितच मिळाले नसते, त्यांचा हक्क सुद्धा तेवढा राहिला नसता. म्हणून येणाऱ्या काळामध्ये ज्या काही लो- महाराष्ट्राच्या समस्या आहे, केंद्र सरकार अ, महाराष्ट्राच्या खंबीरपणे अ, पाठीमागं आहे. आणि केंद्र ज्यांचं ज्या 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 वेळेस केंद्रात आणि राज्यात एकाच सरकार असते त्यावेळेस निश्चितच जनतेचा सुद्धा फायदा होते, स्टेटचा सुद्धा फायदा होते.
तुम्ही खूप काही कामं सर म- अं, हिमायतनगर शहरामध्ये केल्या आणि.